आपण महाराष्ट्राचं आणि आंध्र प्रदेशमध्ये काँग्रेसची सरकार आहे, आपण तिथे पण त्यांची माहिती घेतली पाहिजे. रेट हा लगभग सेम असतो आणि इंटरनॅशनली ड्रिव्हन कमोडिटी आहे.
शेतकऱ्यांचे भाव दुगणे होईल असं 2022 पर्यंत होईल असं मोदीजी म्हटलं होतं, 25 आला तरी पण असं काही झालं नाही आणि शेतकरी अपेक्षा करून भाजपावर वोट करताय, पण ते काही पूर्ण झालेलं नाही अजून.
बघा, कास्तकारांना डायरेक्ट आणि इनडायरेक्ट फायदा भरपूर भेटत आहे. आपण समजून घेतलं पाहिजे. पण पंतप्रधान किसान योजना त्याचे 6,000 रुपये हे केंद्र शासनाकडनं भेटतात, 12,000 रुपये केंद्र शासनाकडनं भेटतात आहेत, 12,000 रुपये शासनाकडनं, महाराष्ट्र शासनाकडनं भेटत आहे. लाडकी बहीण योजना ही हे मॅक्सिमम आपण बघा तर रुरल एरियामध्ये जास्त लोकांना त्याचा फायदा भेटलाय. आणि सगळ्यात मोठं जे काम सरकारने केलं आहे ते कास्तकारांना वीज बिल माफ केलं आहे. अशा पद्धतीचं कास्तकारांना मदत करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि राहिली गोष्ट कर्जमाफी, ती पण योग्य वेळी होणार.
तर 500 रुपये प्रत्येक प्रत्येक महिन्यात देऊन 1600 रुपये युरिया केला असाही कास्तकार ओरडत आहे.
आता जीएसटी कमी झाली आहे, जीएसटी कमी झाली आहे. हा प्रश्न बघा, सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आमची सरकार तत्पर आहे आणि 100% आमचे लोक, आमचे नेते हे प्रश्न सोडवतील.
इंडस्ट्रियल एरियाचा आपण नेतृत्व करता, बुटीबोरीमध्ये इंडस्ट्रीमध्ये पाणी मिळतं पण सामान्य जनतेला पाणी मिळत नाही, लोक ओरडत आहे. विधान आता इलेक्शन जेव्हा झालं तेव्हा हाच मुद्दा होता की जनतेला पाणी मिळत नाही.
आपल्याला माहित नसेल, 115, जवळपास 115 कोटीची योजना ही 70 ते 80% बुटीबोरी गावासाठी ही पूर्ण झाली आहे आणि येणाऱ्या 4-5 महिन्यात तिथल्या लोकांना स्वच्छ पिण्याचं पाणी, फिल्टर पाणी हे त्या योजनेच्या माध्यमातून भेटणार आहे.